नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्री सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी प्रसादासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहेत. इथे या वाटीच्या प्रमाणामध्ये मी 1.25 वाटी रवा घेतलेला आहे, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप, 1.25 वाटी दूध, 1.25 वाटी पाणी घेतलेले आहे. त्याचबरोबर 7 ते 8 काजू, 7 ते 8 बदाम, त्याचबरोबर इथे मी 1-1.5 चमचा वेलची पावडर आणि तुळशीची पानं आणि केळी घेतलेली आहेत. तर चला मग प्रसादाला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे पॅन घेतलेले आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला 1.25 वाटी रवा घालायचा आहे आणि आता हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम फ्लेमवरती आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता मी सुरुवातीला तुपाचा वापर करणार नाहीये, तर पूर्णपणे मी हा रवा असाच कोरडाच भाजून घेणार आहे. याने आपल्याला समजतो की रवा कितपत भाजलेला आहे. बरेच जण तुपाचा सुरुवातीलाच वापर करतात, परंतु मी रवा असाच भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ 5 मिनिटं झालेले आहेत आणि मध्यम आचेवरती आपण हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपण हा रवा काढून घेऊया. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण जे 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे त्यातलंच आपल्याला थोडंसं तूप यामध्ये ओतायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला सुरुवातीला बदाम छान असे तळून घ्यायचे. आता हे बदाम छान असे लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे बदाम छान भाजल्यानंतर इथे मी काजू घालत आहे. काजूला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे नंतरच घालायचे. तर इथे काजू पण छान असे आपण भाजून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता काजूला पण लालसर रंग आलेला आहे. या स्टेजला आता आपण हे काजू आणि बदाम एका डिशमध्ये काढून घेऊया. काजू आणि बदाम आपण काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा काढून घ्यायचा आहे आणि आता हा रवा थोडासा परतून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये जे उरलेलं आपलं तूप आहे ते तूप घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण इथे 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं आपण सगळं घालायचं आहे आणि त्यातलं मी अगदी थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे आणि लागेल तसं आता आपण त्याचा वापर करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आता या तुपामध्ये आपल्याला पुन्हा हा रवा हलकासा भाजून घ्यायचा आहे.
तुपामुळे रवा छान असा फुलतो. तर इथे मी उरलेलं सुद्धा तूप घातलेलं आहे. आता इथे मी या स्टेजला केळ घातलेला आहे. हे केळ सुद्धा मी सव्वाच्या प्रमाणातच घेतलेलं आहे आणि हे केळ आता या तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. या स्टेजला केळ घातल्यामुळे आपलं जे केळ आहे ते काळं पडत नाही. बाजूला इथे मी सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला केळ छान परतला गेलेला आहे. इथे तुम्हाला दिसतही नसेल की आपला केळ यामध्ये आहे की नाही. अगदी छान असं एकजीव झालेलं आहे. आता या स्टेजला आपण गरम करून घेतलेले दूध आणि पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. एकदम आपल्याला या रव्यामध्ये घालायचं नाही आहे, तर अगदी थोडं थोडं घालत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व दूध पाण्याचा आपण वापर केलेला आहे आणि इथे आपला छान असा मौसूद असा रवा तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपण सव्वा वाटी साखरेचा वापर करायचा आहे. साखर नेहमी दूध पाणी वापरल्यानंतरच करायचं आहे. दूध आणि पाणी असताना एकत्र साखर घालायची नाही, साखर शेवटी घालायची. साखर शेवटी घातल्यामुळे काय होतं, आपला जो शिरा आहे तो छान सुटसुटीत होतो, म्हणजे चिकट होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आता साखर घातल्यामुळे पुन्हा त्याला पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा आपण आता हे सगळं एकजीव करून घेऊया. आता या स्टेजला आपण सुरुवातीला जे काजू बदाम तळून घेतले होते ते आता यामध्ये घालायचे आणि छान असे मिक्स करायचे. इथे मी 2 चमचे बेदाणे सुद्धा घालत आहे. आता व्यवस्थित पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 चमचा वेलची पूड घालायची आणि वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा आता आपण ह्याला एकजीव करायचं आहे. तर इथे आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. आता आपण यामध्ये तुळशीची पानं घालूया आणि मस्त असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. मला खात्री आहे की तुमची ही रेसिपी अजिबात चुकणार नाही आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.